नाशिक हृदय मित्र सेवाभावी संस्थेचे सहकार्याने मॅग्नम ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स नाशिक तर्फे आरोग्यावर बोलू काही चर्चासत्राला उत्तम प्रतिसाद. याबाबत वृत्त असे की नाशिक येथील मॅग्नम ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या वतीने आज सकाळी 10 ते 2 दरम्यान धुळे शहरातील हिरे भवनात आरोग्यावर बोलू काही प्रश्न तुमचे उत्तर तज्ज्ञांचे या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळेस मंचावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर कैलास शेवाडे, मेंदू रोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल बिर्ला, कर्करोग तज्ज्ञ doctor Nagesh Madnurkar, senior physician doctor Dilip Patil, consulting physician आणि अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर संजय संघवी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर आरोग्यावर बोलू काही चर्चासत्र संपन्न झाले. यावेळी डॉक्टर मनोज चोपडा यांनी सांगितले की गेल्या 30 ते 40 वर्षापासून इन्फेक्शन, संसर्गजन्य आजार, इतर कारणांनी सर्वाधिक मृत्यू होत असून 1980 मध्ये 5 ते 7% लोकांमध्ये उच्च रक्तदाब, डायबिटीसचा आजार होता, परंतु अलीकडे 12 ते 50% लोकांना आजारांनी ग्रासले आहे. जगामध्ये भारत हा डायबिटीस व उच्च रक्तदाबाचा राजधानी समजली जात आहे, कारण भारतात हे प्रमाण आता 15 ते 20% पोहोचले असून कोविडमुळे आपल्याला आरोग्याचे महत्त्व समजले. ज्यांची प्रतिकारशक्ती कमी होती त्यांची कोविडमध्ये मृत्यू झाला. तर आरोग्याचा 4 स्तंभ असून यात वैद्यकीय उपचार, प्रतिबंध, आरोग्य शिक्षण, संशोधन या 4 घटकांचा समावेश आहे. आजार होऊ नये यासाठी त्याला प्रतिबंध करणे हा देखील महत्त्वाचा घटक आहे. समाजात आरोग्य शिक्षणाप्रती जनजागृती देखील आवश्यक असून आरोग्य शिक्षणात आपण कमी पडतो. तसेच वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनही आरोग्यावर परिणाम करणारा घटक असून उच्च रक्तदाब, डायबिटीस यावर येणारी नवनवीन औषधे हे संशोधनाचे अंग असल्याचे त्यांनी सांगितले. तर पूर्वी हार्ट अटॅक आल्याने 5 वर्षातच मृत्यू व्हायचा, परंतु आता औषधांच्या संशोधनामुळे रुग्णांचे आयुर्मान वाढले आहे. आपल्याला खाण्यापिण्याच्या पद्धती बदलावायच्या असतील तर त्या केवळ सांघिक पद्धतीनेच बदलल्या जाऊ शकतात, कारण आपण जे टाळायचे हवे ते देखील खाणे अपरिहार्य बनले आहे. चांगल्या आरोग्यासाठी निसर्ग हा सर्वात महत्त्वाचा घटक असून तापमान वाढ, अनियमित पाऊस यामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून रुग्ण व नातेवाईकांमध्ये चांगला संवाद असणेही तितकेच महत्त्वाचे असल्याचे यावेळेस डॉक्टर चोपडा यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करताना सांगितले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी यावेळी उपस्थित डॉक्टरांनी देखील आरोग्याविषयी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यात त्यांनी हृदय, किडनी, मेंदू, कर्करोग आणि इतर गंभीर आजार टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजना काय कराव्यात, आपली दिनचर्या कशी असावी अशा महत्त्वाच्या बाबींवर या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमास धुळेकरांचा उत्तम असा प्रतिसाद मिळून आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक, पोलीस कर्मचारी, व्यावसायिक यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर नाशिक येथील हृदयमित्र सेवाभावी संस्थेच्या सहकार्याने मॅग्नम ग्रुप ऑफ हॉस्पिटलतर्फे झालेल्या या कार्यक्रमातून आरोग्यविषयक चांगली माहिती मिळाल्याने नागरिकांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
तर जनरल वॉर्ड आणि ICU यात काही फरक असतो. बऱ्याच लोकांना वाटतं की आमचा पेशंट जनरल वॉर्डला का बरं ॲडमिट करत नाही, कारण ICU मध्ये ज्या सुविधा असतात त्या जनरल वॉर्डमध्ये नसतात. ICU मध्ये काय सुविधा असतात मी तुम्हाला फक्त थोडक्यात सांगतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर आपला श्वास बंद पडायला लागला किंवा श्वास नीट चालत नसेल आणि पेशंटला ऑक्सिजन कमी होत असेल तर त्याला आपला व्हेंटिलेटर लावावा लागतो. मॉनिटर असतात, मॉनिटरमध्ये पेशंटचं कंटिन्युअस ब्लड प्रेशर, हृदयाचे ठोके, ऑक्सिजनचं प्रमाण, त्याच्या श्वासात येणाऱ्या कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे सर्व नियमितपणे समोर दिसत असतं आणि त्यात काही बदल झाले तर त्यावर प्रत्येक तातडीने त्यावर उपचार करता येतात. म्हणून ICU मध्ये सगळ्या पेशंटना आपण मॉनिटर लावलेले असतात. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की हृदय जर बंद पडलं तर शॉक द्यावा लागतो, तर ते डिफिब्रिलेटर सारखे मशीन असं म्हणतात की आता ते प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक महत्वाच्या ठिकाणी, मॉल, थिएटरमध्ये सगळीकडे डिफिब्रिलेटर पाहिजे. परंतु ICU मध्ये ते प्रकर्षाने असतात, कारण तिथे तशी ट्रेन टीम असते त्यांना वापरणारी आणि बऱ्याच वेळा हृदय बंद पडल्यानंतर सुद्धा ते शॉक देऊन चालू करता येतं. परंतु त्याचे काही नियम आहेत, कुठल्या पेशंटचं चालू होईल किंवा नाही होणार. सिरिंज पंप असतात, हा एक महत्त्वाचा घटक आहे. बऱ्याच वेळा जेव्हा पेशंट सांगतो की आमचं पेशंट जनरल वॉर्डमध्ये का नाही ॲडमिट होऊ शकत, तर काही औषध असतात ते अत्यंत मोजून द्यावी लागतात, म्हणजे तासाला 2 ml, 3 ml, 4 ml, आणि हे काटेकोरपणे मोजण्याचं काम हे सिरिंज पंपद्वारे व्यवस्थित केलं जातं आणि त्यामुळे पेशंट काही वेळा ICU ठेवायला लागतो. जर हृदयाचे ठोके कमी पडले तर तिथे पेसमेकर असतो, टेम्पररी पेसमेकर, पटकन पेशंटला टाकून त्याचे ठोके नियमित करता येतात. ऑक्सिजन असतो, ऑक्सिजन सगळ्यांना माहितीच आहे. हे व्हेंटिलेटरचा प्रकार असतो, बाहेरून लावता येतं बायपॅप सारखे मशीन. आता सक्शन मशीन सगळ्यांना माहिती आहे, घशातला कफ वगैरे काढण्यासाठी सक्शन मशीन वापरतात. ही झाली सगळी मशिनरी सिस्टीम, मशीन ठीक आहे, परंतु आपल्यापैकी कोण सांगू शकेल की ICUचा सगळ्यात महत्त्वाचा घटक कुठला आहे? परंतु तिथले जे तज्ज्ञ डॉक्टर्स, तज्ज्ञ सिस्टर्स आणि तज्ज्ञ कन्सल्टंट, तो ICUचा महत्त्वाचा भाग असतो. दुसरं मशीन म्हणून काहीच होत नाही. म्हणून ज्या ICU मध्ये डॉक्टर, सिस्टर्स हे प्रशिक्षित असतील आणि कन्सल्टंट एक्सपर्ट्स असतील, तेच ICU खऱ्या अर्थाने आपण अतिदक्षता विभाग म्हणू शकतो. आणि ह्या सर्व सुविधा आपल्याला अतिदक्षता विभागात मिळतात. पेशंटची बारकाईने काळजी घेतली जाते आणि म्हणून काही वेळा पेशंटला आपल्याला जनरल वॉर्डपेक्षा सुद्धा अतिदक्षता विभागामध्ये तो सिरियस असला तरी त्याची वाचण्याची शक्यता अतिदक्षता विभागातच जास्त असते.
टाकलं आपण त्याला, बरोबर का? जे येईल ते खातो, वेगवेगळ्या गोष्टी एकत्रित खातो. खायला पाहिजे का? आयुर्वेद सांगतं का ते काही तीन पद्धती आहेत, तामसी, राजसी आणि ते त्या पद्धतीने जे तुम्ही खाल तेच तुमचं शरीर, त्याच्यात कुठेतरी बदल करणं गरजेचं आहे. व्हिटॅमिन B12, vitamin D3 तुम्ही जर चेक केला असेल तर सगळ्यांच्या लेवल्स कमी असतील, बरोबर का चूक? 120, 140, 500 1000 गोळ्या घेतल्या तर व्हिटॅमिन D3 आपण उष्ण कटिबंधात राहतोय, म्हणजे जिथं भरपूर सूर्यप्रकाश आहे तरी सुद्धा व्हिटॅमिन D3 कमी आहे. आणि दोन प्रामुख्याने कारणे आहेत, डायबिटीज, उच्च रक्तदाब किंवा तुम्हाला नसांमध्ये ब्लॉकेजेस तयार होण्याची. ही जी काही स्लाइड दाखवली तुम्हाला, मी बोललो की 35 ते 55 वय गट, एका बाजूला अय्यंगार गुरु आहेत, त्यांचं वय 84 असताना त्यांची ज्या कॅरोटिड आर्टरी त्याची जी जाडी मोजता येते बाहेरनं सोनोग्राफी करून, ती जाडी फक्त 0.54 मिलीमीटर होती आणि या 35 वर्षाच्या तरुणाची 0.84 मिलीमीटर आहे. म्हणजे हा आजार बघा किती लवकर चालू झाला आहे. अमेरिकन युरोपियन्सपेक्षा किंवा आपल्या आजोबा पंजोबापेक्षा 20 वर्ष अगोदर आजार लवकर चालू होतोय. त्याच्यामध्ये बायोलॉजिकल एज आणि क्रोनॉलॉजिकल एज, म्हणजे तुमचं वय आहे 35 पण तुमचं शरीर झालं 55चं, 50मध्ये 70चं शरीर तुमचं होतंय. याचं कारण कुठेतरी शोधणं गरजेचं आहे की काय प्रॉब्लेम येतोय. व्यायामाचा अभाव, बरोबर. पेट्रोल माझ्या तुम्ही लहानपणी असताना 4 रुपयाला होता, आज 104 रुपयाला आहे, कारण की त्याचा डिमांड वाढला, सप्लाय कमी झाला. तुम्ही जर 4 तास बैठे काम करत असाल तर तुम्ही 10 सिगरेट पिता रोज, इतकं इक्विव्हॅलंट आहे. म्हणजे तुमची शारीरिक हालचाली दर तासाला ब्रेक घेणं फार महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे, बरोबर ना? कुत्रं पळतंय त्या ट्रेडमिलवरती. आणि जाडेपणा, आता नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हैदराबादचं तुम्ही जर मागच्या आठवड्याचं जर तुम्ही टाइम्स ऑफ इंडियाला वाचलं असेल, 40% of childrens are over obese, म्हणजे नुसते जाडेच नाही, जास्त जाडेपणा लहान मुलांमध्ये दिसतोय. आणि लहान मुलांमध्ये जर जाडेपणा निर्माण झाला तर तो कमी करता येत नाही, कारण की तुमच्या फॅट सेल्स पूर्णपणे बदलतात. म्हणजे आपण सगळ्यांचं फॅमिली म्हणून जे काही जेवण खावण पिणं आहे त्याचा विचार लहानपणापासून करणं गरजेचं आहे.
25 वयामध्ये पोट एकदम सपाट, लग्न झालं की 3 वर्षानंतर पोट जर सुटलं नाही, काय रे लग्न मानवलं नाही का असं विचारतो, आणि जर सुटलं तर लग्न मानवलं बरं का, पण हे जर लग्न मानवलं तर बाईचं तर गर्भारपणात पोट वाढतं, पण पुरुषांचं वाढलं तर ते काही चांगली गोष्ट नाही. आणि भारतीय लोकांमध्ये सेंट्रल ओबेसिटी सगळ्यात जास्त आहे. तुमच्या पोटाचा घेर नितंबांच्या घेरापेक्षा कमी असला पाहिजे, तो 0.9 पेक्षा कमी असला पाहिजे. जर तुमची पॅन्ट 32 पेक्षा जास्त वापरत असाल तर तुमचा पोटाचा घेर वाढलेला आहे, तर त्याचा कुठेतरी विचार करा, कारण की तुमचे जे काही अवयव आहेत पोटातले त्याच्या भोवती जर फॅट तयार झालं तर ते बॅड कोलेस्टेरॉल तयार करतं आणि नसांच्या याच्यामध्ये प्लेक्स जास्त तयार करतं. हे वेस्ट हिप रेशो तो तुमचा पुरुषांमध्ये 0.9 पेक्षा कमी, स्त्रियांमध्ये 0.85 पेक्षा कमी. ही स्टोरी फार महत्वाची आहे. 2016 साली माझ्याकडे 8 दिवसांमध्ये, 8 डिसेंबर ते 16 डिसेंबरमध्ये 16 पेशंट जे हृदयविकाराचा झटका घेऊन आले, त्यांच्या घरामध्ये मुलीचे लग्न, म्हणजे त्यांचे वडील होते, मुलींचे लग्न होते त्याच्या घरात, या 16 जणांना एक दिवस अगोदर किंवा लग्नाच्या दिवशी किंवा लग्नानंतर हृदयविकाराचा झटका आला. तर तुम्ही बघा ही स्टोरी कशी आपल्या जीवनशैलीशी कोरिलेट होते. भरपूर स्ट्रेस, लग्न करायचं म्हणजे 2 ते 3 महिने प्लॅनिंग, पैसे जास्त लागणार, जेवणाच्या वेळा नाही, खाण्यापिण्याचं काय प्यायचं काय करायचं, वॉटर इंटेक नाही, झोप तर अजिबात गेलेली. आणि आपण असंच आयुष्य जगतो आहोत का? पोलीस डिपार्टमेंट आहे, डॉक्टर डिपार्टमेंट इथं बसलंय, आमची तर जीवनशैली अशीच आहे, रात्री बेरात्री उठणे, कोण काय फोन करेल तेव्हा, कोणता पॉलिटिशियन नगरसेवक दम देईल माहीत नाही, कोणी बिला कमी करायला तुम्हाला सांगतं, तर आम्हाला तुम्हाला सांगता काय तुला काम करता येत नाही का? तर ही जी काही जीवनशैली म्हणजे हा स्ट्रेस मी तुम्हाला दाखवतोय की आपण कशा पद्धतीने जीवन जगतो, बरोबर. मॅक्झिमम हृदयविकाराचा झटका येण्याकरता तुम्ही जर बघितलं तर तुम्ही ट्रॅव्हलिंग फार केलं आहे, वॉटर इंटेक नाही आहे, झोप व्यवस्थित नाही झालेली आहे, तर तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी इन्फ्लमेशन तयार होतं आणि त्या इन्फ्लमेशनमुळे गुठळ्या तयार होतात. तर ही जी काही जीवनशैली त्याचा विचार आपण करायला पाहिजे. आणि तुम्ही जर बघितलं तर टाइम मॅनेजमेंट, वेळच मिळत नाही, तर सगळ्यांची कंप्लेंट आहे माझ्यामध्ये, बरोबर. ट्रॅफिक जॅम तर आमच्या नाशिकमध्ये आता भरपूर झाले, प्रत्येक चौका चौकात झाले, सगळ्यात जास्त स्ट्रेस गाडी चालवताना येतो, बरोबर का चूक?